राज्यात सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, मात्र विरोधक कुठेही आपल्याला प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाहीये अशी टीका वारंवार सत्ताधाऱ्यांकडून होते. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या मुंबईच्या अध्यक्षा राखीताई जाधव आहेत. आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं स्वागत आहे. आणि वारंवार सत्ताधारी म्हणतात की विरोधक कुठेच दिसत नाही, त्यांनी हार पत्कारली. काय नेमकं ग्राउंड रियालिटी काय?
सत्ताधारी पक्ष जे आहे ते सत्तेमध्ये इतके मस्त आहेत की त्यांना विरोधक जो आहे त्यांचं अस्तित्वच ठेवायचं नाही आहे. आणि म्हणून आपण जसं म्हणालात की सत्ताधारी पक्ष असं म्हणतंय की विरोधी पक्षच समोर नाही आहे, तर परिस्थिती तशी नाही आहे. आज या मुंबई शहरामध्ये आपण जर पाहिलं तर सत्ताधारी पक्षाच्या वतीने अनेक विषयांवरती संघर्ष निर्माण केले जातात. त्यावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी उठाव करण्याचं म्हटलं किंवा आमचा विरोध दर्शवण्याचं म्हटलं तर त्या ठिकाणी प्रशासन जे आहे किंवा पोलीस जे आहे किंवा आपल्या माध्यमातून अपेक्षित असणारा जो काही सहकार्य आहे ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, म्हणून विरोधी पक्ष हा समोर नाहीच आहे अशा प्रकारचा भास फक्त निर्माण करण्याचं काम होत आहे.
ताई, लावरे तो व्हिडिओ आपण पाहिला, पण आता लावरे तो फोन सर्व सभांमध्ये पाहायला मिळतोय. फडणवीसांनी सुद्धा गोपीचंद पडळकर यांना फोन लावला, eknath Shinde यांनी उदय सामंत यांना फोन लावला, आबिटकर यांची तर कान उघडणीच केली. कसं पाहता एकंदरीतच या सगळ्यांकडे, आणि जनता या सगळ्यांना ऐकून पाहून मतदान करेल भरभरून असं वाटतं तुम्हाला?
मतदार जो आहे तो सुज्ञ आहे आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे व्हिडिओ लावून सभेमध्ये एक प्रकारची ही एक ॲडव्हर्टाइजमेंट होऊ शकते. पण त्याचबरोबर आपल्याला ह्या गोष्टीचा विसर पडू नये की गेल्या 4 वर्ष जे आहे सत्ता यांचीच आहे आणि म्हणून 4 वर्षांमध्ये आपण काम करू शकलो नाही आणि इलेक्शनच्या तोंडावर ही कामं करून दाखवतोय. अशा प्रकारचे लोकांची फसवणूक जरी यांनी करण्याचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी जो मतदार आहे तो ह्या सगळ्या गोष्टी समजतोय.
पण फोन पण लावले जात आहेत, तुम्ही व्हिडिओचा उल्लेख केला, पण फोन लावले जात आहेत थेट नेत्यांकडून कॅबिनेट मंत्र्यांना, याकडे कसं पाहता?
नाही, तो त्यांचा ॲडव्हर्टाइजमेंटचा भाग असू शकतो. आजकाल प्रत्येक निवडणुका म्हणा किंवा कुठली सभा म्हणा या ठिकाणी इव्हेंट मॅनेजमेंट करण्यासाठी एजन्सीज असतात, कदाचित त्याचा एक भाग असावा.
माणिकराव कोकाटे आहेत, मंत्री आहेत कॅबिनेटचे, आणि त्यांनी म्हटले की भाजप पूर्णपणे बाटलेला पक्ष आहे, फोडाफोडी करण्यातच भाजपचं संपूर्ण आयुष्य गेलं, त्यांच्याकडूनच ते महायुतीत आहेत आणि त्यांच्याकडूनच महायुतीला घरचा आहेर, भाजपला घरचा आहेर असं म्हणावं.
त्यांचे ही जी काय प्रतिक्रिया राहिली त्याच्यावर मी माझं मत काय काय देणार, कारण आज सत्तेत ते एकत्र आहेत, सत्ता स्थापन एकत्र केलेली आहे आणि सत्तेत एकत्र राहून आता आज ह्या प्रकारचे स्टेटमेंट ते करत असतील तर कदाचित त्यांना त्यांची झालेली चूक सुधारण्याचा हा एक प्रयत्न असेल.
उद्धव ठाकरे यांचं कालचं स्टेटमेंट आहे, ते म्हणतायत की मुंबई प्रत्येकाला असं वाटतं, मराठी अमराठी या सगळ्यांना वाटतं की मुंबई ही शिवसेनेकडेच असायला पाहिजे, मुंबई महानगरपालिका, आणि महापौर जो आहे तो हिंदूच होईल. या स्टेटमेंटकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
मुंबई महानगरपालिका जी आहे ही मुंबईकरांची एक व्यवस्था आहे आणि प्रत्येक येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत तो मतदार जो असतो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये करणारा मतदान, तो जो मतदार असतो तो ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतो. आणि सध्या स्थितीला आपण जर पाहिलं तर शहरामध्ये म्हणजे इतकं खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करण्याचं काम सत्ताधारी पक्ष जे करत आहे तर त्यावर आज मुंबईकर देखील व्यक्त होत आहे. आज लोकांना असं वाटतं की हा शहर अनेक वर्षांपासून लोकांना पुरणारा हा शहर आहे आणि तो टिकला पाहिजे. विविध जाती धर्मांच्या लोकांनी, विविध समाजाच्या लोकांनी, विविध भाषेच्या लोकांनी एकत्रित होऊन ही मुंबई जी आहे या ठिकाणी अबाधित ठेवलेली आहे आणि भविष्यामध्ये देखील तशाच पद्धतीने राहावं. मला वाटते कुठेतरी समाजाच्या लोकांना एकमेकांच्या समोर आणून उभं करणं किंवा भाषेच्या लोकांना एकमेकांच्या समोर आणून उभं करणं हे योग्य नाही. मुंबई जी आहे ही अनेक समाजाला एकत्रित करून, अनेक भाषेच्या लोकांना एकत्रित करून ही मुंबई त्या ठिकाणी अबाधित राहिली, ती भविष्यात देखील राहावी.
ताई, काँग्रेस एकटं लढण्याचा विचार करते. महाविकास आघाडीचा एक भाग होता, मित्रपक्षांपैकी एक होता, पण आता काँग्रेस वर्षाताई गायकवाड म्हणतायत मुंबई अध्यक्षा की आम्ही वेगळं लढू, सगळ्या जागा लढू. याकडे नेमकं कसं पाहता? राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय? कारण राष्ट्रवादी एकत्र लढणार आहे की महाविकास आघाडीत लढणार आहे आणि मग त्यात मनसे पण असणार आहे का? बराचसा संभ्रम आहे, हा संभ्रम कधी दूर होणार?
आपण जर पाहिलं असेल तर गेल्या वर्षी म्हणजे 2024 साली ज्या खासदारकीच्या निवडणुका झाल्या, इंडिया अलायन्सच्या माध्यमातून ह्या निवडणुका आम्ही लढलो. त्यानंतर झालेल्या असेंब्लीच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या देखील आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढलो. कार्यकर्त्यांचा असा म्हणणं आहे किंवा कार्यकर्त्यांची इच्छा आहे की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत ते देखील आपण एकत्रित लढायला पाहिजे. पण त्याचबरोबर प्रत्येक पक्षाचं एक एक्झिस्टन्स आहे, प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पाहायचं आहे, त्यांना त्या ठिकाणी सांभाळायचं आहे आणि त्याचबरोबर भाषावाद निर्माण करणारे किंवा समाजवाद निर्माण करणारे, जातीवाद निर्माण करणाऱ्या लोकांना देखील सत्तेपासून लांब ठेवायचे जे सत्तेत आहेत आज. तर अशा सगळ्या गोष्टी पाहता निश्चितपणे नेते मंडळी जे ते सकारात्मकच याच्यातून विचार एकत्रित ठेवतील आणि निश्चितपणे येणाऱ्या मुंबई महानगरपालिका जे आहे त्या योग्यरित्या लढल्या जातील.
ताई, आता घाटकोपरच्या विषयी तुमच्याशी बातचीत करायची आहे. इथे पराक्ष भाजपचे आमदार आहेत, तुम्ही या ठिकाणी 50,000 मतं घेतली, दुसऱ्या क्रमांकावर होतात, पण आता नगरसेवकाचं निवडणूक पण तुम्ही लढण्याच्या इराद्यामध्ये आहात का? कारण या संपूर्ण भागामध्ये आपण पाहतोय की पराग शाह यांचं जे वर्चस्व आहे ते असल्याचं जाणवतंय आणि इथे रामकथा सुद्धा घेतल्या जातात. त्यामुळे राष्ट्रवादी या ठिकाणी कशा पद्धतीनं लोकांच्या समोर जाणार आहे किंवा काही प्लान आखण्यात आला आहे का, काय म्हणाल?
नाही, घाटकोपर पूर्व हा मतदारसंघ जो आहे हा एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी गेले 30-35 वर्ष भाजप निवडणूक लढत आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये समाजाचं राजकारण केलं जातं. या ठिकाणी इलेक्शनच्या तोंडावर मोठ्या प्रमाणात भाषेचं राजकारण केलं जातं आणि त्या माध्यमातून मतदार जो आहे आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम सत्ताधारी भाजप करत आलेलं आहे. आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे काय मतदारसंघ या ठिकाणी आहेत सर्व समाजाची लोक या ठिकाणी आहेत, पण त्याचबरोबर समाजाच्या लोकांना विभागलं की आपल्याला सहजरित्या सत्ता काबीज करता येईल अशा प्रकारची कार्यप्रणाली भाजपची घाटकोपरमध्ये राहिलेली आहे. आणि त्याचाच भाग म्हणून गेल्या निवडणुकांमध्ये हिंदुत्व के लिए एकत्रित होइये, बटोगे तो कटोगे अशा प्रकारचे नारे देखील या ठिकाणी लावण्यात आले. पण जे हे नारे लावत होते त्यांना सोबत इतर समाजाची लोक त्यांच्या कामासाठी चालतात, पण लोकांना आवाहन करत असताना ते काय म्हणायचे की हिंदुत्व के लिए एकत्रित होइये. तर म्हणून हे सोयीचं हिंदुत्व आहे भाजपचं. आणि त्या कारणास्तव आज घाटकोपर पूर्व हा विभाग जो आहे हा नागरी सुविधेच्या कामांपासून मागासलेला आहे. नागरी सुविधेची कामं एका बाजूला, पण आपला पक्षाचा अजेंडा या ठिकाणी राबवायचा, लोकांना भाषेच्या माध्यमातून एकमेकांच्या समोर संघर्ष करण्यासाठी उभं करायचं, अशा प्रकारचं भाजपचं या ठिकाणी काम राहिलेलं आहे. आणि म्हणून आणि पैशाचा जोर असल्या कारणास्तव आज माणसं विकत घेण्यापर्यंत जी लोकं जाऊ शकतात, तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी करणं खूप अवघड नाही.
नक्कीच. ताई, घाटकोपर महोत्सव या ठिकाणी सुरू करताय राष्ट्रवादीच्या वतीनं, काय संकल्पना नेमकी आणि कसा फायदा होईल इथल्या जनतेला?
घाटकोपर महोत्सव जे आहे ते विविध स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज जे आहेत ते म्हणजे इंडोर आहेत, आउटडोअर आहेत, अशा प्रकारच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजचा तो एक महोत्सव असतो. आणि गेले अनेक वर्ष मी स्वतः हा जो महोत्सव आहे आम्ही या घाटकोपरमध्ये भरवतो. आणि त्याचा उद्देश एकच असतो की सर्वसामान्य घरातली जी मुलं आहेत त्यांना या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून वाव मिळावा, त्या ठिकाणी त्यांना एक नवीन प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी निर्माण आम्ही करून देतो की त्या एफिशियन्सी तुमची जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही जे कुठल्या कलागुणांमध्ये किंवा स्पोर्ट्समध्ये तुम्ही चांगले आहात तर त्याच्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म असतो की त्या ठिकाणी सर्व मुलं जी आहेत किंवा मुली जी आहेत किंवा जे खेळाडू आहे, हे खेळाडू वृत्ती जी त्यांच्यामध्ये आहे त्याला एक संजीवनी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. Camera person Kamlesh Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.